या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. गणरायाच्या आगमनाची जितकी उत्सुकता गणरायाच्या आगमनापूर्वी असते तितकीच उत्सुकता गणरायाच्या आगमनानंतरही असते. प्रत्येकाच्या घरात मंडळातील श्रींच्या मूर्तीसमोर विविध देखावे सादर करण्याची अपूर्व इच्छा असते. शहरातील अनेक मंडळांच्या वतीनं श्रींच्या मूर्तीसमोर विविध देखावे करण्यात आलेत. हे पाहण्यासाठी नागरिकांकडून गर्दी होते. मंडळांप्रमाणेच घरोघरी सुद्धा विविध प्रकारचा देखावा सादर केला जातोय. शिंगे परिवाराच्या वतीनं जगप्रसिद्ध अजंठा वेरूळ येथील प्रतिकृती बनवण्यात आली आहे. अॅक्रेलिकच्या साहाय्यानं देखावा तयार केलाय. प्राचीन वस्तू व शिल्पकलेचं जतन व्हावं अशी इच्छा आहे असं मत शिंगे यांनी व्यक्त केलं.
नमस्कार. शिंगे परिवारातर्फे सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. यावर्षी आमच्या शिंगे परिवारातर्फे गणपती उत्सव साजरा करण्यात येत आहे आणि या गणपतीच्या उत्सवात उत्तम असे डेकोरेशनची सजावट करण्यात आली आहे. यासाठी आम्ही अजंठा वेरूळ जसं जीर्णोद्धार म्हणजे कला जी आहे आज लुप्त होत आहे, त्याला एक अभिसरून त्याचं व्याप्ती वाढावी म्हणून आम्ही अजंठा लेणीचं एक डेकोरेशन छोटासा प्रस्ताव म्हणजे प्रयत्न करत आहोत. आणि यासाठी आम्ही डेकोरेशनला दत्ताचं मूळ रूप जे आहे मंदिरात त्याचे ॲक्रेलिक शीट आणि बॅनर याचा यूज करून कमीत कमी आम्हाला 3 ते 4 दिवस लागले आहेत तयार करण्यासाठी. आणि हे डेकोरेशन आम्ही उत्तमरित्या सोलापूरकरांना आणि पूर्ण महाराष्ट्राला उत्कृष्ट बनवावं आणि हे अजंठा वेरूळचे जे लुप्त होत चाललेलं आहे कला, ते समोरासमोर सगळ्या लोकांनी त्यांचं दर्शन व्हावं आणि त्यांनी तिथे अक्षरशः उत्तमरित्या कसं कला कोरलेले आहेत याची पूर्ण माहिती अजंठा वेरूळला गेल्यानंतर कळावं म्हणून त्यांच्यासमोर सादर करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastroliver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.